सपना आणि शीला या दोन मैत्रिणींच्या दोस्तान्यामुळे आज शीला या जगात नाहीये. मुंबईतल्या Chunabhatti त राहत असलेल्या सपना आणि शीलाची मैत्री झाली. या मैत्रीचं रूपांतर मग प्रेमात झालं. शीला नेहमी सपनासमोर मुलासारखं वागायची, त्यातून त्यांचे संबंध जुळले. नेहमीप्रमाणे दोघीजणी नरिमन पॉइंटवर फिरायला गेल्या, पण सपना आणि शीलाचं वागणं सपनाच्या वडिलांना काही पटत नव्हतं. त्यांनी त्याला विरोध केला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या सपनानं फिनाईल पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला.
त्या दोघीजणी फिरायला जायच्या आणि या प्रकरणाबाबत ही जी आहे हिच्या वडिलांनी हरकत घेतली, त्यांना असं फिरणं फिरणं बरोबर वाटत नव्हतं, म्हणून त्यांनी तिला दम दिला आणि त्याच्यामुळे त्याने फिनेल प्यायल्याने शीतला हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट करावं लागलं उपचारासाठी. परंतु त्याच्या उपचाराचे कागदपत्र वडिलांनी पोलिसांच्यापर्यंत पोहोचून दिले नाहीत की पोलिसांनी माहिती दाबून ठेवली.
आपली मैत्रीण सपनानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची बातमी शीलाच्या कानावर आली आणि त्यानंतर शीलानं पंख्याला गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं.
त्यानंतर ही गोष्ट त्यांनी ह्या बाबत त्यांनी सुद्धा विचारलं आणि त्याला गलिच्छ घाणेरड्या भाषेमध्ये शिवीगाळ वगैरे केली आणि धमकी दिली की तू असे जर काय प्रकार करत असेल तुला आम्ही एरियामध्ये ठेवणार नाही.
कुणी कुणासोबत राहावं, कुणावर प्रेम करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण समलैंगिक संबंध अजूनही कायद्याच्या कचाट्यात आहेत. संस्कृतीचे ठेकेदार सुद्धा याच्या विरोधात आहेत. त्यामुळे कुटुंबियांच्या स्वीकार क्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह असणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे लोकशाही देश असलेल्या भारताला खऱ्या अर्थानं लोकशाही व्हायला अजून थोडा वेळच आहे. प्रमोद यादवसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.